Hello, good morning, welcome back to my channel. So आता मॉर्निंगचं रुटीन आहे जो डेली असतो आणि इथं बनवायचं आहे अन्वीचं आणि अजयचं दोघांचं पण टिफिन. अन्वीला देतो आहे आज पराठे, बीट्स बोलवले होते काल, सो बीटचे पराठे द्यायचे त्याला. आणि नॉर्मल भाजीमध्ये रात्रीला मसूर भिजू घातली होती. सो मसूरची उसळ म्हणू शकतो किंवा आपण ड्रायवाली भाजी पण म्हणू शकतो. सो ते बनवत आहे आणि त्याच्यासोबत कढी कधी पण व्यवस्थित वाटते, दह्याची कढी. नॉर्मल वरण व्यवस्थित नाही वाटत. सो जेव्हा पण मी मसूरची भाजी बनवते मी त्याच्यासोबत कढीच बनवते नेहमी. आणि इथं फ्राय करून घेते, जास्त वेळ नाही लागत भाजी करायला कारण ऑलरेडी भिजलेले असते, नाई ओव्हरनाईट भिजू घालायचं आणि ड्राय भाजी आपण बनवू शकतो. खूप छान वाटतं मधामधात जर व्हेजिटेबल्स नसेल तर हा एक ऑप्शन अगदी व्यवस्थित आहे. आणि ते क्लीन करून घेते मी आधी. सोबतच मला एक सवय आहे की सोबतच क्लीन करते, कारण त्याच्याशिवाय मग समोरचं काम करायला बरोबर वाटत नाही. मोकळं जर असलं ओट्यावर तर काम करायला व्यवस्थित वाटतं आणि इझी पण जाते एखादी वस्तू मूव्ह करण्यासाठी. सो म्हणून मी सोबतच क्लीन पण करून घेते. टाईम मॅनेज करून जर स्वयंपाक केला ना तर अगदी अर्धा ते पाऊण तासामध्ये स्वयंपाक होतो. मी काय करते जनरली आधी उठली की जर खूप जास्त घाई असेल तर आधी एका साईडला भात मांडून देते आणि एका साईडला कुकर मांडते. ब्रश करेपर्यंत कुकर होऊन जातो. त्यानंतर मग चहा किंवा जे पण कॉफी वगैरे जर प्यायची असेल किंवा ब्लॅक टी प्यायची असेल तर ते ठेवते. आणि त्यानंतर मग बाकीचं असं जोपर्यंत चहा बनतो तोपर्यंत कणिक पण मळून होऊन जाते आणि मग तोपर्यंत भाताचा गॅस होतो, म्हणजे भात शिजून होऊन जातं आणि मग लगेच भाजी करते. सो असं जर टाईम मॅनेज करून जर व्यवस्थित स्वयंपाक केला ना तर खूप फास्ट स्वयंपाक होतो, जास्त वेळ पण लागत नाही.
नाही नाही, वेळ आहे, वेळ आहे, व्हायलाय व्हायलाय.
अन्वी, अन्वी, तुझं पोट दाखव. अन्वी, तुझं स्टमक कोणता आहे? अन्वी, तुझं स्टमक दाखव मला.
घे तुझ्या हाताने घे, घे तुझ्या हाताने खा तू, घे. ही मोठी ही मा घे घे तू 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 खा ना, घे घे, पकड पकड, घे प्लेट पकड प्लेट.
चहा पिऊन झालं, त्यानंतर मग कणिक मळून घेतली. तोपर्यंत भाजी पण झाली, एका साईडला राईस पण मांडलं होतं ते पण झालं. आणि इथं मी बीटचे पराठे करायचं ठरवलं होतं आज अन्वीला टिफिनमध्ये द्यायला, हेल्थसाठी पण व्यवस्थित असं, आणि तिने आवडीने खाल्ले पण. जनरली तिला पराठे वगैरे किंवा असं काही वेगवेगळं थोडंसं असलं की ती खाऊन पण घेते. आणि पोळी भाजीचं असं आहे ना की आतापर्यंत कसं आहे, ती घरी राहायची तर जर तिने भाजी नाही म्हटलं तर एक ऑप्शन असायचं वरणचं, तर मी वरण द्यायची. पण आता मधामधात काय होतं ना, जनरली वरण नाही देऊ शकत टिफिनमध्ये, जर खूप लिक्विड फॉर्ममध्ये जर असेल तर वरण द्यायला थोडंसं प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळे थोडंसं वेगवेगळं ट्रायल करून बघताय ती काय खाते काय नाही. ए वन मंथमध्ये माहीत होऊन जाईल. इथं किसून घेते आधी व्यवस्थित. एकतर तुम्ही किसून घ्या किंवा मग डायरेक्ट मिक्सचरमध्ये पण आपण ग्रेव्ही करू शकतो बीट्सची. त्याच्यामध्ये थोडीशी मिरची, जर तुम्हाला मिरची हवी असेल किंवा मुलं जर खाऊ शकत असणार तर, आणि थोडंसं अगदी किंचितसं अद्रक घालायचं. आणि जसं आपण कणिक मळतो बस तसं कणिकमध्ये घालून व्यवस्थित गोळा तयार करून पोळी करू शकतो, किंवा मग जसं थालीपीठ करतो आपण लिक्विड थोडंसं करून, सो तसं ताव्यावर थालीपीठसारखं पण आपण करू शकतो. पण मी आज पोळी पोळीसारखं करते आहे, तिला पोळी करून देते बीटची, म्हणून मी किसून घेते. आणि तसं पण मिक्सचर म्हटलं मिक्सचरला लावेपर्यंत त्याच्या आधी माझं किसून होऊन जातं, म्हणून मग मी घाईघाईमध्ये किसूनच घेतले. त्यानंतर यामध्ये सांबार मिक्स केला आणि कणिक मिक्स केली. तुम्ही टेस्टमध्ये थोडंसं चेंजेस करू शकता, यामध्ये ओवा पण घालू शकतो आपण थोडंफार. आणि मला थोडंसं अन्वीसाठी, अन्वीला जनरली खूप ती कमी तिखटचं खात नाही, थोडंसं चटपटाच हवा असतो तिला. सो म्हणून मी इथे हळद, थोडीशी हळद, थोडंसं तिखट आणि मीठ मिक्स करून व्यवस्थित गोळा तयार करून घेते. त्यानंतर इथं करत आहे मी मसूरच्या भाजीसोबत दह्याची कढी. दही मी ग्लासच्या बाउलमध्ये स्टोअर करते नेहमी. जवळपास दोन वर्ष झाले मी ग्लासच्या बाउलमध्ये स्टोअर करत आहे आणि व्यवस्थित दही पण राहतो.
इथे ऑलमोस्ट सगळं स्वयंपाक झालं, फक्त पोळ्या करायच्या आहेत, पोळ्या आणि बीटचे पराठे करायचे आहेत. सो ते करून घेते पटकन, तोपर्यंत अजय अन्वीचे आंघोळ करून देत आहे. <clears throat> आजकाल तिचं असं झालेलं आहे की कपडे घालेपर्यंत खूप इकडे तिकडे नाचत असते, खूप तिच्या मागे मागे फिरावं लागतं फक्त. आणि एकदा कपडे झाल घालून झाले की मग वाटल्यास एकदम तयार असते जाण्यासाठी, आणि एकदा गेली की मग येण्यासाठी अजिबात तयार नसते. मी रोज तिला खूप जबरदस्तीने स्कूलमधून घेऊन येते, तिचे टीचर पण तिला खूपदा बोलतात अन्वी जा, तुझा वेळ झालेला आहे, जा घरी जा, पण ती तयारच नसते. कंटिन्युअसली डोळ्यासमोर सगळं खेळायचं दिसतं, त्याच्यामुळे ती यायलाच तयार नसते घरी. आणि खूप जण मला विचारतात की एवढ्या फास्ट पोळ्या तू कशी काय करते. सो जर कणिक तुमची व्यवस्थित असेल ना, सॉफ्ट जर असेल आणि म्हणजे गहू जर तुमचे व्यवस्थित असेल ना, तर पोळ्या पण व्यवस्थित बनतात. आणि दिवसभर जरी तुम्ही ते पोळ्या जर यूज केले ना तरी त्या सॉफ्टच असतात. पण गहू जर बरोबर नसले ना तर पोळ्या पण व्यवस्थित होत नाही, सॉफ्ट होत नाही आणि दुपारपर्यंत पूर्ण कडक येऊन जातात. त्याच्यामुळे मी जनरली इथून जवळ एक किराणा दुकान आहे, तिथूनच कणिक बोलवते गेल्या तीन वर्षापासून. आधी मी दुसरीकडली कणिक यूज करते, त्याच्या पोळ्या बरोबर व्हायचं नाही, त्याच्यामुळे मी आता कणिक चेंज केली आहे. सो खूप फास्ट पोळ्या होतात.
ठीक आहे ना, पाहू मग.
सध्या तरी अन्वीला मी फक्त टिफिन बॉटल आणि एक डायपर जर इन केस लागलं तर एक एक्स्ट्रा घालून घेते बॅगमध्ये तिच्या. आणि अन आधी अन्वीची बॅग तयार करून घेते, कारण तिचं थोडंसं टायमिंग आधी आहे. त्यानंतर अजयचं टिफिन भरून घेतलं इथे. आणि ऑलमोस्ट दोघांचं पण जे टायमिंग आहे ते तर सारखंच आहे. मला पॉसिबल झालं तर मग मी सोडून देते जर अजयला वेळ असेल तर, नाहीतर मग तोच घेऊन जातो जाता जाता, कारण ऑन the way school असल्यामुळे पॉसिबल होतं जाता जाता नेऊन देणं. आणि मग येताना मी घेऊन येते एक ते दीड तासानंतर. सध्या तरी दीड तासाचं सेशन सुरू आहे तिचं, मॅक्झिमम टू अवर्सचं सेशन त्यांचं ठेवलेलं आहे प्ले ग्रुपचं. सो बघू आता समोरचं काय असतं, काय अपडेट असतं. सो हां, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि लाईक करा. आता वाजले संध्याकाळचे सहा आणि आता थोडंसं बाहेर अजय पण पोहोचला आहे. कालच जायचं होतं पण काल ॲटमॉस्फिअर एकदम खराब झालं आहे, एका वेळेसच पाऊस आला, कारण काल थोडंसं उष्णता पण होती, त्यामुळे थोडंसं अन्वीचं सामान सामान घ्यायचे आहे. तिचं स्कूल बॅग अजून घेऊन व्हायला ज्या बॅग्स आहेत त्याच्यामध्ये फक्त वॉटर बॅग आणि टिफिन दोनच गोष्टी जातात. सो त्यामुळे आणि थोडंफार घरचं पण सामान आणायचं आहे. फटाके फुटत आहेत माहिती नाही. सो केलं रेडी, मी पण झाली रेडी, निघू थोड्या वेळाने. आणि फटाका फुटत आहे बरं, नाही दिसत इथून, नाही दिसत आहे. तर आज ॲक्च्युली मॉर्निंगला खूपच जास्त लेट झाले आणि ड्रेस घालायलाच तयार नाही दोन दिवस. एकदा ड्रेस घातल्यानंतर वाटल्यास मग ती जाते, पण ड्रेस घालायलाच तयार नाही आणि आल्यानंतर ड्रेस काढायलाच तयार नाही. सो यामध्ये भरपूर वेळ जातो. सो चला, काल ॲक्च्युली बाहेरून आल्यानंतर पॉसिबल नाही झालं व्हिडिओ शूट करायला. सो काल काय काय घेतलं ते दाखवते. आणि काय नाही, बॅग्सच्या शॉपमध्ये गेलो होतो आम्ही, पण ऑनलाईन पण बघितल्या मी बॅग्स, पण थोडंसं डाऊट होतं की तिच्या बुक्सचं जे साईज आहे ते त्यामध्ये जाणार की नाही बॅग्समध्ये. आणि दुसरी गोष्ट क्वालिटी, एका शॉपमध्ये बघितलं पण जे आपले कार्टून्सचे बॅग्स असतात तिथं साईडला थोडंसं पीक लावून देणार मी, तर त्या बॅग्स एकदम हलक्या असतात, म्हणजे असं भरपूर काय का म्हणतो आपण फरच्या बॅग्स काहीतरी म्हणतात त्यांना. सो तशा बॅग्स होत्या आणि खूप जास्त प्राईज त्यांनी सांगितली होती, म्हणजे जे क्वालिटी होती त्या क्वालिटीच्या हिशोबाने खूप जास्त प्राईस सांगितली, पाचशे सहाशे सातशे असं. एक एच पीची जर बॅग घ्यायला गेली तर सेवन हंड्रेड किंवा एट हंड्रेडपर्यंत येतं. आणि म्हणून मग विचार केला की फर्स्ट क्रायला जाऊन बघू. ऑलमोस्ट तिचं सगळं सामान फर्स्ट क्रायचं आहे. फर्स्ट क्रायमध्ये महाग असतो पण क्वालिटी पण असते. आतापर्यंत ऑलमोस्ट जेवढं पण तिचं खेळणे पण इवन घेतले आहेत ना ते फर्स्ट क्रायमधूनच घेतले आहेत. म्हणजे एकतर कसं होतं ना, आम्हाला इझी होऊन जातं इथून बॅक साईडला जर गेला मनीषा नगरला तर फर्स्ट क्राय खूप जवळ आहे इथून, आणि एका शॉपमध्ये गेला तर ऑलमोस्ट मुलांचे सगळं लहान मुलांचं सगळं सामान एकाच ठिकाणी मिळून जातं. म्हणून फर्स्ट क्राय आम्ही आजकाल प्रेफर्ड करतो, कारण एकाच ठिकाणी गेलं आणि कसं होतं ना, लहान मुलांना घेऊन फिरणं म्हणजे थोडंसं टास्क असतो आणि संध्याकाळच्या वेळेला खूप जास्त ट्रॅफिक असते आणि अन्वी तसं पण शॉपमध्ये जास्त राहायला नाही बघत, म्हणून मग आजकाल आम्ही फर्स्ट क्रायच प्रेफर करतो. फक्त ते गेल्यानंतर एकच प्रॉब्लेम असतो की अन्वी गाड्यांसाठी खूप जास्त लागते. ऑलरेडी तिची सायकल घेतली आहे जी फर्स्ट क्रायमधूनच घेतलेली आहे रॅबिटची, सो त्याची पण क्वालिटी एकदम छान आहे. आणि बाकीचे पण जेवढे पण सायकल्स किंवा जेवढे पण लहान मुलांचे रिलेटेड गोष्टी असतात ना त्या खूप छान आहे. हा बॅक साईडचा जो फर्स्ट क्राय आहे ना, इथं मला नेहमी क्वालिटी चांगली वाटते. आणि आता कपड्यांमध्ये आपलं फेस्टिवलचे रिलेटेड जे क्लॉथ आहेत, म्हणजे आपलं इंडियन फेस्टिवल जो ते ते पण क्लॉथ आता अवेलेबल झालेले आहेत त्यांच्याकडे. आणि लहान मुलांचे पण खूप सुंदर सुंदर कोट आहे, अगदी छोट्या छोट्या म्हणजे दोन वर्षाच्या मुलांचे पण कोट अवेलेबल आहे. सो तुम्हाला जर घ्यायचं असेल तर एक आहे नॉर्मल ड्रेससाठी मॅक्सला तुम्ही जाऊ शकता, आणि जर बाकी जर गोष्टी घ्यायचं असेल तर एक प्रतापनगरच्या जवळपास कुठेतरी फर्स्ट क्राय आहे. आणि एक इकडे मनीष नगरला, असे दोन तीन एरियामध्ये आहेत. आम्ही जनरली हा मागच्या बॅक साईडचा प्रेफर करतो, कारण आम्हाला तो जवळ पडतो. अशी ही बॅग घेतलेली काल तिच्यासाठी, फरमधूनच घ्यायची होती मला, कारण लहान मुलांना थोडंसं व्यवस्थित पण वाटतं आणि दुसरी गोष्ट याची क्वालिटी खूप छान आहे. म्हणजे वॉश जरी करायचं असलं ना तरी इझिली वॉश करू शकतो. अजून वेगवेगळ्या कलरमध्ये होते, पण मी म्हटलं डार्कच कलर घेऊ, कारण लहान मुलं खूप गंदे करून आणतात. मग एका दिवसामध्ये तिचे कपडेच तर व्हाईट शर्ट आहे तिचं वरचं, ते वन डेमध्ये पूर्ण गंदा होऊन जातो. सो म्हणून मग असं डार्कमध्येच घेतलं. आणि तसं पण तिने ह्या बॅगला पकडलं तर सोडलंच नाही. सो हे असं उंदीरचं फेस दिलेला आहे याच्यामध्ये आणि हे अशा पद्धतीचं आहे. हातही आहेत, पाय पण आहेत आणि कान दिलं आहे. ॲक्च्युली कानचं कलर असल्यामुळे ना थोडंसं जास्त उठून वाटतो. आणि भरपूर होते युनिकॉर्न वगैरेचे मध्ये पण होते. पूर्ण थ्री डी जे असतं ना, बाहेरच्या साईडला असं डॉल लटकवलेलं होतं किंवा जे युनिकॉर्न असतं ते लटकवलेलं होतं, तर वरच्या बाजूला चिपकवलेलं, एकदम पूर्ण थ्री डी. पण तेच होतं की टिकणार की नाही, वरून जर जास्तच ग्लिटरी वगैरे असलं तर मुलं काढून घेतात त्यामुळे, आणि ते थोडं महाग पण होतं. म्हटलं असं घेऊ जेणेकरून ते वॉश पण करता येईल. ती म्हणजे याला शेपटी दिली आहे, अशी उंदराची शेपटी पण दिलेली आहे सोबत. तो हे एकदमच युनिक वाटलं, त्याच्यामुळे ही सध्या तरी नाही द्यायची, जोपर्यंत तिला बुक्स अलाव नाही करणार देण्यासाठी तोपर्यंत नाही देणार. हा vlog मी इथंच एंड करते. भेटू आपण नेक्स्ट vlogमध्ये. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं ते नक्की मला खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि शेअर केलं नसेल तर नक्की फ्रेंड लोकांसोबत शेअर करा. Bye bye, take care.